नमस्कार मंडळी, सलार मूवी पाहायला गेलो होतो आणि एकदम अपेक्षा भंग झाला. म्हणजे असं वाटलं की यार कुठची स्टोरी बघायला गेलो आहे, एकदम जीवास लागला. अ, तर असा विषय झाला की सलार म्हटलं बघूया, प्रभासचा पिक्चर आहे बाहुबली, याच्या आधी त्याचा चांगला पिक्चर तो गाजला होता, तर म्हटलं सलार प्रभासचा आहे तर बघायला जाऊया. पण त्याची स्टोरी काय आपल्याला एवढी खास वाटली नाही, कारण घे तलवार काप, घे तलवार काप, घे तलवार काप, घे तलवार काप, नुसता कापाकापी, काय विषय नाही. त्याच्यामुळं अगदी सुरुवातीपासून लास्टपर्यंत नुसते कापतायत. आणि तो पण असा की प्रभासचा जो सीन आहे नुसते तलवारी काढतोय, मारतोय मारतोय मारतोय, तो दमत पण नाही त्याचे हात कापून कापून लोकांना. म्हणजे असं एकंदरीत अशी स्टोरी आहे त्याची की ती आई असते आणि त्याची आई त्याला अहिंसेपासून लांब कुठेतरी एका कुठचं तरी हाय गावच्या आईला तो मी विसरलो आता, पण तिकडं ती घेऊन जाते. आणि मग अ, त्याचा तो मित्र असतो, म्हणजे जो त्याच्या पहिल्या मित्रासाठी त्याने एका माणसाला मारलेली असते, तर तो त्या मित्र त्याला सोडवतो त्याच्या लोकांपासून आणि त्याची आई आणि त्याला खूप लांब पाठवतात त्यांच्या गावापासून. ते गाव खूप खुंखार आहे आणि असं ते सगळं दाखवलेलं आहे. तर आई त्याला एका श- लांबच्या शहरात, आसामच्या कुठच्या तरी शहरात घेऊन जाते. तर तिकडं खूप वर्ष राहिल्याने अ, तो मेकॅनिकचं काहीतरी काम करत असतो टेम्पोच्या तिथलं. तर अ, ते काम करता करता मग त्याच्या मित्राला त्याची गरज लागते. त्याने त्याच्या मित्राला वचन दिलेलं असतं की बाबा जेव्हा कधी मला गरज लागेल तेव्हा मी तुला न्यायला येईन किंवा तुला सांगेन, तेव्हा तू नक्की यायचं. तर तो त्या असं त्या प्रभासने त्याच्या मित्राला वचन दिलेलं असतं की तू कधी पण बोलव, मी तुझ्यासाठी शिकार तरी बनेन, नाही तर त्या जो कोणी शिकारी असेल त्याला मी मारेन असं. म्हणून तो अ, अ, त्याचा मित्र त्याला न्यायला येतो. पण त्याची आईने त्याला व त्या कसम दिलेली असते, कसम म्हणजे शपथ दिलेली असते की तू जर मा कोणाला मारलीस तर माझं काय बरं वाईट होईल असं. तर मग तो कोणालाच मारत नाही, काय नाही, त्या आईची कसम दिलेली असते. पण शेवटी आई त्याची जी दिलेली कसम तोडते आणि त्याला सांगते की तू जा, तुझ्या मित्राला गरज आहे असं तसं. आणि एक छोटासा त्याच्यात एका मुलीचा सीन आहे वेगळा, तो तो जयप्रकाश कोण असतो, त्याची मुलगीचा काय संबंध त्याच्यात, ते पण काय समजत नाही. म्हणजे स्टोरी अशी भरकटलेली स्टोरी आहे, असं एकदम बेकार वाटलं. म्हणून तो म्हटलं व्हिडिओ बनवूया की जर तुम्ही सलार बघायला जात असाल, मराठी प्रेक्षक असाल तर तुम्ही झिम्मा टू किंवा अ, एकदा येऊन तर बघा. हे आपले मराठी जे पिक्चर आहेत ते सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला हिंदी साऊथच्या पिक्चरपेक्षा आपले मराठी पिक्चरसुद्धा तुम्हाला जास्त आवडतील, कारण अ, मला नवीन नवीन स्टोरी बघायला आवडतात आणि मी नवीन नवीन स्टोरी बघत असल्याकारणाने मी साऊथचे, हिंदी आणि मराठी असे तिन्ही पिक्चर कुठचेही आले तर मी बघायला जातो आवर्जून. पण मला त्यांच्या स्टोऱ्या जर नाही आवडल्या तर मी असं तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवत असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. मराठी पिक्चर जास्तीत जास्त तुम्हाला पाहता येतील तेवढे पहा. मी माझ्यापैकी आता दोन नवीन पिक्चर आले होते, त्यांचा एक आपला एक श्यामची आई पाहिला, तो छान होता. त्याच्यानंतरला एकदा येऊन तर बघा, ओंकार भोजने, प्रसाद खांडेकर, वनिता खरात ही जी हास्यजत्राची टीम आहे आणि भाऊ कदम होते त्याच्यामध्ये, फार अप्रचंड हसून हसून मेलो आणि अगदी जबरदस्त पिक्चर होते. तर सलार ह्या पिक्चरला बघून एकदम मुडाप झाला, कारण दोनशे साठ का पासष्ट रुपये तिकीट होतं काहीतरी समथिंग, पण नो पैसा वसूल एकदम पिक्चर. स्टोरीच काय समजली नाही मुळात, म्हणजे अशी एकदम उल उलगडणारी स्टोरीच नाही. म्हणजे तो त्याच्या मित्राला मारतो, तर त्याच्या मित्रासाठी एकाला मारतो, ती नथुनीसाठी, आणि ते खुंखार गाव दाखवलं आहे, माणसांना खाणारी लोकं दाखवलेत, एकदम बेकार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही जेवढे जास्तीत जास्त चांगले मराठी पिक्चर तुम्हाला बघता येतील तेवढे नक्की बघा. जर सा सलार तुम्ही बघितला नसेल तर तुमचे पैसे काय वाया घालवू नका आणि तुम्ही चांगल्या पिक्चरचा आनंद घ्या जाऊन, मराठी पिक्चरचा वगैरे. तर ही व्हिडिओ इथंच थांबवतो, तुर्तास रजा घेतो. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.